वेळेस एकवीस तारीख होती साधारणतः, एकवीस तारखेला तिथं आले होते. तिथं ज्या गाडीनं हा आरोपी सिलेंडर होण्यासाठी आला त्याच गाडीचा मालक तिथं होता. अजितदादाचा सुद्धा ह्यांना हे करायचं आहे, अजितदादाला सुद्धा अडचणीत आणायसाठी या आरोपीला मदत करणारा माणूस तिथं होता. एकवीस तारीख होती साधारणतः, एकवीस तारखेला तिथं आले होते. तिथं ज्या गाडीनं हा आरोपी सिलेंडर होण्यासाठी आला त्याच गाडीचा मालक तिथं होता. त्याचा फोटो मी आपल्याला दाखवतो. मी विनाकारण कुठली गोष्ट खोटी बोलत नाहीये. तुम्हाला जर पाहिजे तर पुरावा मी देतो. तो तिथं माणूस होताच आणि तो त्याचे तिथं काय चालत आला का? आणि ह्या ह्या फोटोमध्ये आहे, हे फोटो आहे माझ्याकडे. मी विनाकारण आरोप कुणावर करत नाहीये. माझ्याकडे काही पुरावा नसला तर मी बोलत नाहीये. मग याचा अर्थ माझा म्हणण्याचा उद्देश असा आहे की अं, हा आरोपी जो आहे ह्याचं तिथं कोण येतंय याच्यासाठी वाच करायला होता का? आदरणीय अजितदादाचा सुद्धा ह्यांना हे करायचं आहे, अजितदादाला सुद्धा अडचणीत आणायसाठी या आरोपीला मदत करणार माणूस इथं होता. दराडे नावाचे पी आय तिथं काय करत होते, त्यांची नियुक्ती तिथं आहे का, हे सुद्धा पोलीस प्रशासनानं डिक्लेअर केलं पाहिजे. पोलीस प्रशासनाला मी एस पी साहेबांना आता सी आय डीच्या लोकांचे सुद्धा नंबर घ्यायचा प्रयत्न करणार आहे की हे दराडे नावाचे ते पी आय तिथं का होते, ते ड्युटीवर होते का, ते ड्युटीला नव्हते, ते मध्ये मध्ये का करतायत? दराडे, गणेश मुंडे अशा बऱ्याच अधिकाऱ्यांना दराडेंचे कॉल डिटेल्स काढा तुम्ही. या मर्डर झाला तेव्हापासून दराडेंनी कोणाकोणाला फोन केलेत हे जर काढलं तर दराडे सुद्धा सापडतील आपल्या याच्यामध्ये. म्हणजे गणेश मुंडे तर नक्कीच सापडणार आहेत, दराडे सुद्धा नक्कीच सापडणार आहेत. या दोघांचे सुद्धा कॉल डिटेल काढले पाहिजेत अशी माझी पोलीस यंत्रणेमार्फत मागणी आहे.